Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण बटाटे चक्क इडली पात्रामध्ये ठेवून अतिशय वेगळी आणि अतिशय चविष्ट अशी रेसिपी पाहणार आहोत. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच खूप प्रमाणात खूप जास्त आवडणारी ही रेसिपी आहे, त्यामुळे नक्की करा आणि एकदा जर ही रेसिपी तुम्ही केली तर नक्कीच आठवड्यातून 2 ते 3 वेळा नक्कीच कराल. तर चला लगेचच रेसिपीकडे वळूयात. तर बघा, इथे रेसिपी करण्यासाठी आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर मोठा रवा तुम्ही मिक्सरला थोडासा फिरवून घेतला तरीसुद्धा चालेल. रवा व्यवस्थित चाळून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्यामध्ये काही जो अळी वगैरे असेल ती व्यवस्थित निघून जाणार. आता इथे मी 2 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, मीडियम आकाराचे आहेत. आता ही रेसिपी मी 2 ते 3 व्यक्तींसाठी करत आहे, त्यानुसार साहित्याचे प्रमाण घेतलेलं आहे. जर तुम्ही जास्त लोकांसाठी बनवत असाल तर बटाट्याचं प्रमाण आणि रव्याचं प्रमाण हे वाढवू शकता. बटाटे छान कुकरला मी 3 ते 4 शिट्ट्या लावून उकडून घेतलेले आहेत. आता बटाट्याची साल काढून घ्यायची आहे आपल्याला. तर इथे पाहू शकता बटाटे छान उकडल्यामुळे बटाट्याची सालसुद्धा अगदी लगेच सेपरेट होते. बटाटे थंड झाल्यानंतर ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहे, किंवा तुम्ही मग कुस्करून मिक्सरच्या भांड्यात टाकले तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये दही घालून घ्यायचं आहे. दही शक्यतो आंबट नसलेलं पाहिजे आपल्याला, म्हणजे थोडंफार कमी आंबट असेल तर रेसिपी अजून जास्त छान होते. तर इथे मी 3 ते 4 चमचे इतपत दही घातलेलं आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला ह्याची छान फाईन अशी प्युरी करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता जे 1-2 बटाटे राहिले असतील ते तुम्ही काढून पुन्हासुद्धा मिक्सरच्या भांड्यात टाकून फिरवू शकता. छान अशी फाईन अशी पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला याची. आता जे बॅटर आपण केलेलं आहे ते रव्यामध्ये टाकून घेऊया. अगदी इन्स्टंट रेसिपी आहे ही, अगदी झटपट 10 ते 15 मिनिटात तयार होणारी आहे. घाईच्या कामात तुम्ही झटपट ही पौष्टिक रेसिपी बनवू शकता. जेवणामध्ये म्हणा किंवा मग नाश्त्यामध्ये नक्कीच ही रेसिपी मुलांना खूप जास्त आवडणारी आहे आणि मोठ्यांनासुद्धा. आता बघा, बॅटर घातल्यानंतर आपल्याला छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याने. तुम्ही जर माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या आणि सोबतचं बेलायकनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन ही सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. तर बघा, चमच्याने छान हे मिक्स करून घेतलं आहे मी. आता यामध्ये लागेल इतपत पाणी घालायचं आहे. अगदी एकदमसुद्धा पाणी ओतायचं नाही आपल्याला, थोडं थोडं करून यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी इथे मी आपलं जे नॉर्मल पाणी, थंड पाणी असतं त्याचाच वापर केलेला आहे. गरम वगैरे पाणी करायची गरज लागणार नाही. तर बघा, बॅटर छान आपला आता मी हलवून घेतलेला आहे.
एक 5 मिनटं तरी त्याला छान मी फेटलेलं आहे, म्हणजे बॅटर आपलं हे छान हलकं होतं. आता एक 4 ते 5 मिनटासाठी आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर 10 ते 15 मिनटं झाकून ठेवलं तरीसुद्धा चालेल, म्हणजे जो रवा आहे तो आपला छान फुलला जातो. तर बघा, पहिल्यापेक्षा बॅटर आपलं हे जरासं दाटसर झालेलं आहे, म्हणजेच रवा छान फुललेला आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ घातल्यानंतर पुन्हा आपल्याला बॅटर छान हलवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण एक तडका घालून घ्यायचा आहे. जिरी, मोहरी आणि कोथिंबीर याचा मी तडका यामध्ये घालून घेतलेला आहे. अशा पद्धतीने तडका घातल्यामुळे या रेसिपीची चव अजून जास्त दुप्पट होते, त्यामुळे हा तडका घालायला विसरू नका. आणि जर तुम्हाला पांढरी उडदाची डाळसुद्धा या तडक्यामध्ये घालायची असेल तर तीसुद्धा तुम्ही घालू शकता. आता बॅटर छान मिक्स करून घेतल्यावरती यामध्ये अर्धा चमचा इथे मी इनो घातलेला आहे. अगदी जास्त देखील इनोचा वापर करायचा नाही. जर इनो नसेल तुम्ही इथे सोडा किंवा बेकिंग सोडा वगैरे वापरला तरीसुद्धा चालेल. आता इनो घातल्यावरती त्यावरती थोडंसं मी पाणी घालून घेतलेलं आहे, म्हणजे इनो छान ॲक्टिव्ह होतो आणि लगेचच बॅटर आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. एका साईडला इथे मी इडलीच्या पात्राला तेलसुद्धा लावून घेतलेलं आहे, म्हणजे ज्या आपल्या इडल्या आहेत त्या खाली चिकटणार नाही आणि अगदी सहज निघल्या जातील. तर बघा, अशा पद्धतीने 3 ते 4 चमचे यामध्ये आपल्याला बॅटर घालून घ्यायचं आहे. याचे तुम्ही कांदा, टोमॅटो, कोथिंबीर टाकून आप्पेसुद्धा करू शकता किंवा जर तुम्हाला अजून जास्त व्हेजिटेबल यामध्ये ॲड करायचे असतील ते सुद्धा तुम्ही यामध्ये करू शकता. जितका तुम्हाला हा नाश्ता किंवा ही रेसिपी पौष्टिक बनवायची आहे तितकी ही पौष्टिक बनू शकते. तर बघा, सर्व पात्रामध्ये आपण हे बॅटर घालून घेतलेलं आहे. जर अजूनही चॅनलवरला लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच एक सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बघा, एक कुकर आपला इडलीचा आता लावून घेऊया आपण. आता झाकण ठेवून आपली नॉर्मल इडली जितका वेळ लागतो शिजायला तितकाच वेळ या इडलीला लागतो. एक 10 ते 15 मिनटं आपण याला छान असं वाफळून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता 10 ते 15 मिनटं झालेले आहे आणि बॅटर व्यवस्थित असं वरनं सुकलेलं असेल तर आपली इडली व्यवस्थित अशी शिजलेली आहे.
आता थंड झाल्यानंतर सुरीच्या सहाय्याने किंवा मग चमच्याच्या सहाय्याने अशा पद्धतीने इडल्या आपण सेपरेट करून घेऊया. तर बघा, तेल लावल्यामुळे अजिबातच इडली खाली चिटकत नाही आणि इथे तुम्ही पाहू शकता अगदी जाळीदार अशी इडली झालेली आहे आपल्याला. आतनंसुद्धा खूप जास्त हलकी आणि जाळीदार इडली तयार होते. अधीमधी कधी इडली खाऊशी वाटली तर तुम्ही अशा पद्धतीने टेस्टी आणि हेल्दी इडलीही बनवू शकता. नेहमीचं पीठ भिजत घालणं, वाटणं याला खूप जास्त वेळ लागतो, त्यामुळे अशा पद्धतीने इन्स्टंट इडली तुम्ही बनवू शकता आणि मुलांनासुद्धा या इडल्या खूप जास्त आवडतील. तर बघा, सर्व इडल्या आता आपण इडली पात्रामधून काढून घेऊया. यासाठी तुम्ही एखादी खोबऱ्याची चटणीसुद्धा करू शकता. तर या खोबऱ्याच्या चटणीची रेसिपी तुम्हाला जर हवी असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर आजची ही बटाटा आणि रव्याची इडली तुम्हाला कशी वाटली मला हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.